City News, वसा जनसेवेचा.
चिखली शहर व परिसरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तसेच होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारी प्रवृत्तीच्या व्यक्तींवर नियंत्रण ठेवण्यासाठी चिखली पोलिसांकडून कठोर कारवाई करत गणेश गंगाराम चौधरी, राहणार संभाजीनगर चिखली, ऋषिकेश विजय हिवाडे, राहणार लुंबिनी नगर चिखली, आनंद गुलाबराव अनपट, राहणार आनंद नगर चिखली, गोपाल रामा पाईकराव, राहणार एकता नगर चिखली, मोहम्मद परवेज मोहम्मद हानिफ, राहणार गौरक्षणवाडी चिखली, तडीपार इसम यांना नोटीस. पंकज प्रल्हाद सुरवडकर, वय पंचवीस वर्ष, राहणार गजानन नगर चिखली, शेख समीर उर्फ बाबा शेख कदीर, वय बत्तीस, राहणार भीमनगर चिखली, विजयराम गायकवाड, वय बावीस वर्ष, राहणार एकतानगर चिखली, समाधान उर्फ गोट्या तोताराम बोराडे, वय सव्वीस वर्ष, राहणार राऊतवाडी चिखली. वरील गुन्हेगारांविरुद्ध चिखली मारहाण, धमकी, चोरी, अवैध धंदे अशा स्वरूपाचे अनेक गुन्हे दाखल असून त्यांच्या उपस्थितीमुळे शहरात कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यानुसार चिखली पोलिसांनी तडीपार कारवाई प्रस्तावित केली होती. माननीय उपविभागीय अधिकारी चिखली यांनी सदर प्रस्तावावर विचार करून संबंधित गुन्हेगारांना बुलढाणा जिल्ह्याच्या हद्दीबाहेर तीन महिन्यांसाठी पुणे, जालना, जाफराबाद हद्दीमध्ये तडीपार करण्यात आले आहे. या कारवाईमुळे निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहील व नागरिकांना सुरक्षित वातावरण लाभेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक भूषण गावंडे यांच्या नेतृत्वात चिखली पोलीस स्टेशन डीबी पथकाचे परिपोपनी समाधान वडणे, सहाय्यक फौजदार राजेंद्र काडे, बक्कल नंबर नऊशे दोन, पोलीस हेड कॉन्स्टेबल विजय किटे, बक्कल नंबर दोनशे बहात्तर, पोलीस नायक अमोल गवई, बक्कल नंबर बावीसशे एकसष्ट, पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत धंदर, बक्कल नंबर पाचशे एक्क्याऐंशी, पोलीस कॉन्स्टेबल अजय इटावा, बक्कल नंबर चारशे चौपन्न, पंढरीनाथ मिसाळ, बक्कल नंबर बाराशे सोळा, राहुल पायघन, बक्कल नंबर पंचवीसशे सत्तर, महिला पोलीस कॉन्स्टेबल रुपाली उगले, बक्कल नंबर चोवीसशे अठरा, पोलीस स्टेशन चिखली यांनी केली आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.